नमस्कार श्रोते हो, Auro Marathi च्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अतिमानसाचे आविष्करण एक शोध या मालिकेतील पाचवा भाग आज आपण प्रस्तुत करत आहोत. काल आपण आपल्या सामान्य मनापासून अधिमानसापर्यंत म्हणजे ओव्हरमाइंडपर्यंत जाणाऱ्या ज्या श्रेणी आहेत त्या श्रेणी समजावून घेतल्या. त्याची अगदी थोडक्यात उजळणी आपण सुरुवातीला करूया, म्हणजे कालच्या भागाचा धागा जोडला जाईल. आपण काल पाहिलं ते असं की आपलं जे सामान्य मन आहे त्याच्या वरचा लगेचचा टप्पा म्हणजे उच्च मन. या उच्च मनामध्ये अत्यंत व्यामिश्र, जटिल आणि खूप व्यापक स्वरूपाचे विचार हे आपल्याला कवेमध्ये घेता येतील अशा रीतीने आपल्या मनाची तयारी झालेली असते. ते उच्च मन म्हणजे हायर माइंड. उच्च मनानंतरचा लगेचचा पुढचा टप्पा तो म्हणजे इल्युमाइंड माइंड, म्हणजेच आपण ज्याला प्रकाशित मन किंवा प्रदीप्त मन म्हटलं ते मन. इथे ज्ञान मिळवण्याचं द्रव्य हे उच्च मनाप्रमाणे विचार हे असत नाही, तर इथे ते द्रव्य असतं दृष्टी. म्हणजे इथे आपल्याला सत्याचं दर्शन घडतं. ते शांत स्वरूपाचं असतं, मर्यादित स्वरूपाचं असतं, पण ते विचार नसतात, तर ते दिसणं असतं, दर्शन असतं, अंतर्दृष्टी असते ती. ठीक आहे. त्याच्यानंतर काल आपण पुढचा टप्पा पाहिला तो म्हणजे इंट्युइटिव्ह माइंड, म्हणजे ज्याला स्फूर्तिमय मन असं आपण म्हटलं. आणि ह्या स्फूर्तिमय मनाचं वैशिष्ट्य म्हणून आपण हे पाहिलं की इथे ज्ञाताज्ञेय ज्ञान ही त्रिपुटी संपुष्टात आलेली असते आणि तिथे ज्ञान, ज्ञाता आणि ज्ञेय म्हणजे पाहणारा आणि तो पाहणारा जी वस्तू पाहत आहे ती, यांचं तादात्म्य झालेलं असतं आणि त्या तादात्म्यातून आलेलं ज्ञान हे स्फूर्तिमय मनामध्ये असतं. आणि काल आपण हेही पाहिलं बघा की हे जे स्फूर्तिमय मन आहे ते म्हणजे अतिमानस या सूर्याकडून आलेला पहिला किरण आहे की जिथे आपला मानव म्हणून सत्याला पहिला स्पर्श होतो.
ते ठिकाण म्हणजे स्फूर्तिमय मनाचं ठिकाण आहे. आणि इथे ज्ञान कशा रीतीने प्रस्फुटित होतं, तर इथे जणू काही विजेचा लखलखाट होऊन जावा आणि सर्व प्रांत उजळून जावा तसा इथे ज्ञानाचा अनुभव असतो. आणि म्हणून ज्याला आपण म्हणतो ना, आहा कळलं मला, हे असं एका क्षणात काहीतरी क्लिक झाल्यासारखं होतं आणि सगळं सुस्पष्ट कळून जातं. हा जो अनुभव आहे तो या स्फूर्तिमय मनाचा अनुभव आहे. भलेही तो क्षणिक असतो, पण त्यातून मोठा प्रदेश उजळून निघाल्यासारखं होतं. इथपर्यंतचा भाग आपण काल पाहिला. आता आज अजून एक पायरी आपल्याला वर जायचं आहे आणि ती पायरी म्हणजे अधिमानसाची पायरी, ज्याला इंग्रजीमध्ये overmind असं म्हटलेलं आहे. आता ही पायरी म्हणजे नेमकी काय आहे ही समजावून घेऊया. आपण इथे एक उदाहरण घेऊया. जसं आपण कालपर्यंत चंद्रशाखा न्यायानी आपण काही उदाहरणं पाहत गेलो आणि त्याच्या आधारे पलीकडचं जे काही आहे ते शब्दांच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला, विचारांच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आपल्याला चंद्रशाखा न्याय माहिती आहे. कडेवर बसलेलं जे लहान मूल आहे त्याला चंद्र दाखवायचा आहे, तेव्हा त्याला आई तो चंद्र कसा दाखवते, तर ती त्याचा निर्देश झाडाकडे करते की जे झाड त्या बालकाच्या नजरेच्या टप्प्यात येऊ शकतं अशा त्या झाडाकडे निर्देश करते आणि त्याला सांगते की ते बघ, त्या झाडाच्या मागे जो दिसतोय तो चंद्र. याला म्हणतात चंद्रशाखा न्याय. अगदी त्याच पद्धतीने आपण उदाहरणांच्या साह्याने, प्रतिकांच्या साह्याने हे जे एवढं विशाल ज्ञान आहे ते आपल्या आत्ताच्या सामान्य मनाच्या कक्षेमध्ये आणण्याचा अगदी तोकडा प्रयत्न करतोय. जर खरंच आपण याच्यामध्ये विचारांच्या माध्यमातनं, अभ्यासाच्या माध्यमातनं उतरत गेलो तर मग आपल्याला त्याची खोली, त्याची अथांगता किती आहे हे जाणवतंय. ते आत्ता आपण फक्त अगदी समुद्राच्या काठावर उभं राहून नुसतं समुद्राकडे पाहतो आहोत आणि समुद्र किती विशाल आहे याची एक झलक मात्र आत्ता आपण या मालिकेच्या निमित्ताने पाहतो आहोत. कदाचित मनामध्ये अशी आशा आहे की हे सगळं समजून घेतल्यानंतर भलेही हे खूप अगदी वरकरणी आहे, अगदी वरवरचं आहे, तरीसुद्धा त्यातून त्या खोलीचा निर्देश, ती जी अथांगता आहे त्याचा निर्देश आपल्याला होईल आणि मग त्या समुद्रामध्ये अभ्यासाच्या रूपाने का होईना त्याच्यामध्ये एक डुबकी मारून यावी अशी तरी इच्छा आपल्या श्रोतुवर्गाच्या मनात निर्माण होईल अशी आशा मला वाटते. आता अधिमानस याच्यासाठी आपण प्रतिमा समजून घेतोय ती अशी की बघा, जेव्हा सूर्यग्रहण असतं तेव्हा सूर्यग्रहणामध्ये आपल्याला एक प्रकारचा काचेचा पडदा किंवा काचेचा चष्मा म्हणूया आपण, तो चष्मा दिला जातो आणि उघड्या डोळ्यांनी सूर्याकडे बघू नका नाहीतर तुमच्या डोळ्यांना अपाय होईल असं सांगितलं जातं. आणि तिथे तो जो काचेचा एक मधला पडदा असतो त्या काचेच्या पडद्याचं काम काय असतं, त्यामुळे त्या किरणांची तीव्रता कमी होते आणि मग आपल्याला ते सामान्य डोळ्यांना सुसह्य होईल अशी त्याची प्रखरता, असं त्याचं तेज होतं. अधिमानसाचं काम नेमकं हेच आहे असं समजायला हरकत नाही. अधिमानस हे अतिमानसाचं म्हणजे supramentalचं एक प्रकारे प्रतिनिधी आहे आणि ते कोणाचं प्रतिनिधित्व करतंय? आत्ता पाहिलं आपण, अतिमानसाचं प्रतिनिधित्व करतंय. आणि भेटायला कोणाला येतंय तर अगदी ह्या ज्या सगळ्या खालच्या पायऱ्या आहेत, म्हणजे आपण आत्ता ज्या पायऱ्यांचा विचार केला की अधिमानसाच्या लगेचची खालची पायरी म्हणजे स्फूर्तिमय मन, त्याच्या लगेचची खालची पायरी म्हणजे प्रकाशित मन, त्याच्या खालची पायरी म्हणजे उच्च मन आणि त्याच्या खालची पायरी म्हणजे सामान्य मन जिथे आपण वावरतो आहोत. तर ह्या सगळ्या पायऱ्यांपर्यंत जर अतिमानसाचं ज्ञान पोचवायचं असेल तर ते ज्ञान इतकं प्रचंड आहे की आत्ता आपल्या सामान्य मनाला ते पेलण्यासारखं नाही. आणि म्हणून अतिमानस एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला आपलं सामान्य मन, ह्या दोहोंमधला एक पडदा असण्याचं काम हे अधिमानस करतं. लक्षात येतंय? आता बघा, अधिमानसाला एकाच वेळेला आपल्या ह्या सगळ्या ज्या श्रेणी आहेत त्यासुद्धा त्याच्या नजरेच्या टप्प्यात असतात आणि दुसऱ्या बाजूनी अतिमानससुद्धा नजरेच्या टप्प्यात असतं. आणि म्हणून अतिमानसाचं जे एकत्व आहे, या विश्वामध्ये भरलेली जी एकता आहे, ज्याचं ज्ञान अतिमानसाला असतं, त्याचा विचार आपण नंतर करणार आहोत.
त्या एकतेचं भानसुद्धा अधिमानसाला असतं. अतिमानस हे निर्माण करणारी शक्ती आहे, जिला सर्जन शक्ती म्हणता येईल. ही विश्व निर्माण करणारी शक्ती आहे. ती शक्ती म्हणजे अतिमानस आहे. त्या अतिमानसाला जर खाली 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 यायचं आहे तर स्वतःवर जी आवरणं घालायला लागतायत त्यातलं पहिलं महत्त्वाचं आवरण म्हणजे अधिमानस आहे. अधिमानसामध्ये या सर्व शक्यता म्हणजे एकत्वाचं भान आहे, पण त्याच वेळेला विविधतेच्या क्षमता, असंख्य क्षमता, असंख्य शक्यता, अगदी विश्वव्यापक स्तरावरच्या शक्यता या अधिमानसामध्ये अंतर्भूत असतात. ते स्वतःच्या पोटामध्ये या सगळ्या अनंत शक्यता सामावून घेतलेली अशी ती स्थिती आहे. ती स्थिती म्हणजे अधिमानसाची स्थिती आहे. आणि त्यामुळे एका बाजूनी एकता आणि त्याचबरोबर खालच्या बाजूनी आपण जर पाहिलं तर विविधता आणि विविधतेचं प्रचंड वैभव. प्रचंड वैभव म्हणजे किती, अगदी विश्वव्यापक स्तरावरती असलेलं ते वैभव हे अधिमानसाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून सृष्टीमध्ये ही जी एवढी सगळी प्रचंड विविधता दिसते, अनंतपटीने व्यापक असणारी ही जी विशालता दिसते, ते सगळं कार्यकर्तृत्व एक प्रकारे अधिमानस या पायरीचं आहे. आता हे समजून घेतलं पाहिजे की हे जे काही वैभव आहे, ही जी विविधता आहे, केवढी विविधता, अगदी आपण साधं डिस्कवरी चॅनलसारखं किंवा नॅशनल जिओग्राफिकसारखं जर चॅनल पाहिलं आणि त्याच्यामधले निसर्गाशी संबंधित जे प्रोग्रॅम असतात ते जर आपण पाहिले, त्या व्हिडिओ क्लिप्स आपण जर पाहिल्या तर आपण अक्षरशः ते पाहून आश्चर्याने थक्क होऊन जातो. केवढी विविधता, प्रकृतीचं हे केवढं प्रचंड मोठं वैभव आहे आणि हे सगळं ऐश्वर्य संपन्नता कोणाची आहे तर ती आहे त्या अधिमानसाची. आणखीन एक गोष्ट आपण इथे लक्षात घेतली पाहिजे ती अशी की आपल्या सामान्य अनुभवाच्या पेक्षा हा जो अधिमानसाचा अनुभव आहे तिथे तुम्ही विश्वव्यापकच झालेला असता तर तुम्हाला तो अनुभव येतो. आपल्या संकुचित अहमनी अधिमानसाचा अनुभव येणं शक्य नाही. अधिमानसामध्ये अहमचं स्वतंत्र अस्तित्वच मुळी शिल्लक राहू शकत नाही. इथे विश्वव्यापकताच अनुभवाचं स्वरूप असतं.
अनंतपटीने सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अनंतपटीनेच अनुभवायला येतात, अशी ही स्थिती आहे. आणि म्हणून ज्याला कॉस्मिक कॉन्शियसनेस म्हणतात, त्या कॉस्मिक कॉन्शियसनेस म्हणजे विश्वव्यापक चेतनेचा अनुभव येण्याची ही स्थिती आहे, जिथे आत्ता आपण म्हटलं त्याप्रमाणे मर्यादित सीमित अहमला स्थान नाही. अगदी आपण ईश्वराचं साधन झालो आहोत या इतक्या सूक्ष्म अहंभावाला सुद्धा इथे जागा असत नाही. अन्यथा अधिमानसाचा तो अनुभवच आपल्याला येऊ शकत नाही. आता लक्षात घेण्याची गोष्ट ही आहे की इथे अतिमानसानी अधिमानसावर या सृष्टी निर्मितीची जबाबदारी एक प्रकारे सोपवली आणि या अधिमानसानी त्याच्यामध्ये ज्या शक्यता होत्या त्या एकेका शक्तीला तिचं स्वतंत्र कार्यनिर्मिती करण्याचं काम सोपवलं. आणि म्हणून त्या ठिकाणी या शक्यता प्रत्यक्षात येताना त्यांना स्वतंत्र क्षमता देऊन पाठवलेलं असल्यामुळे प्रत्येकाला त्याच्या त्याच्या पद्धतीने त्या विश्वाची निर्मिती करण्याची मुभा अधिमानसाने दिली. आणि त्याचा परिणाम असा झाला की या पातळीवर देवदेवतांचं राज्य निर्माण झालं. म्हणजे देवदेवता म्हणून ज्या आपल्याला सगळ्या माहिती आहेत, शिव असेल, विष्णू असेल, अजून कुठले देवदेवता असतील, हे सगळे देवदेवता ज्या स्तरावर कार्य करतात तो स्तर आहे अधिमानसाचा. आणि याच पातळीवर धर्मांची निर्मिती झाली. आता इथे लक्षात येईल की इथे येणारा अनुभव हा विश्वव्यापक स्तरावरचा असतो आणि म्हणून अमुक एका धर्माचा जो संस्थापक असतो, ज्याला विश्वव्यापक ज्ञान झालेलं असतं, त्या विश्वव्यापक ज्ञानातल्या एका पैलूचं मात्र ज्ञान त्याला झालेलं असतं. आणि म्हणून त्याला मात्र असं वाटतं की मला सर्व ज्ञान झालं, या विश्वाचं संपूर्ण ज्ञान मला झालं, अशा प्रकारचा त्याला एक समज होऊन बसतो. एखादा त्यातला म्हणतो ईश्वर प्रेममय आहे आणि मग तिथून सगळा धर्म त्याच्या आधारावरचा निर्माण होतो. एखादा धर्म म्हणतो की ईश्वर फक्त निर्गुण आहे. एखादा धर्म म्हणतो की नाही, ईश्वर फक्त सगुण आहे. एखादा म्हणतो ईश्वर म्हणजे शक्ती आहे. एखादा म्हणतो ईश्वर म्हणजे ज्ञान आहे. आणि आता लक्षात येईल की त्यांचा त्यांचा जो अनुभव आहे त्या धर्मसंस्थापकांचा, तो इतक्या उच्च स्तरावरचा असतो की त्या प्रत्येकाला वाटतं मलाच या विश्वातलं अंतिम सत्य गवसलेलं आहे. आणि म्हणून इथे या धर्मांमध्ये किंवा आपण जे देवदेवतांच्या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात लहानपणी, त्या देवदेवतांमध्ये सुद्धा मतभेद असतात हे आपण पाहिलेलं आहे. त्यांच्यामध्ये सुद्धा संघर्ष चालतात हेही आपण पाहिलेलं आहे. हे का? तर ते ह्या पातळीमुळे. प्रत्येकाला जे अथांग स्वरूपाचं ज्ञान झालेलं आहे ते ज्ञान कितीही विशाल असलं तरी ते सच्चिदानंदाच्या किंवा ईश्वराच्या किंवा परब्रह्माच्या एका पैलूचं फक्त ज्ञान असतं. आणि त्यामुळे हे जे वेगवेगळे पैलू आहेत त्या पैलूंमध्ये आपापसामध्ये संघर्ष निर्माण होतो, मतभेद निर्माण होतो. त्यामुळे हे जे स्थान आहे ते विश्वव्यापक स्तराचं ज्ञान, परंतु त्याच्यामध्ये सुसंगती नाही, कारण विविधता प्रचंड आहे. हार्मनी आपण ज्याला म्हणतो म्हणजे सामंजस्य, सुसंवाद हा ह्याच्यामध्ये असत नाही, त्याचा अभाव इथे असतो. आणि म्हणून त्याच्या पलीकडे जाणारं अतिमानस की जिथे या सर्वांमध्ये एकत्व असतं, सुसंवाद असतो, त्या पायरीपर्यंत आपल्याला जायचं असतं. आता इथे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ती अशी की श्रीअरविंद म्हणतात मनुष्य जर खरंच उन्नती करत गेला साधनेच्या मार्गातनं तर तो कुठपर्यंत जाऊन पोचू शकतो? तर तो स्वतःच्या प्रयत्नांनी अधिमानस म्हणजे आज ज्या टप्प्याचा आपण विचार करतो आहोत त्या टप्प्यापर्यंत जाऊन पोचू शकतो. मनुष्याच्या आवाक्यामध्ये असणारा हा आरोहण करत जाण्याचा सर्वात वरचा टप्पा आहे. इथपर्यंत मनुष्य स्वतःच्या प्रयत्नांनी जाऊन पोचू शकतो. आणि तिथे गेल्यानंतर मात्र त्यांनी स्तब्ध व्हायचंय आणि ईश्वरी शक्तीप्रत स्वतःला खुलं करायचं आहे. आता इथून पुढचं जे कार्य आहे, जे अतिमानस शक्तीचं कार्य आहे, ते स्वतःच्या प्रयत्नांनी होण्यासारखं नाही. तिथे ईश्वरी शक्तीच्या कृपेची, म्हणजे ज्याला श्री अरविंदांनी डिव्हाइन ग्रेस असं म्हटलेलं आहे, त्या शक्तीच्या अवतरणाची आवश्यकता असते, हे समजून घेतलं पाहिजे.
म्हणून अधिमानस हा जो टप्पा आहे तो मनुष्याच्या दृष्टीने जिथपर्यंत तो उन्नयन करत जाऊ शकतो तो हा अंतिम टप्पा आहे. आता आपण मगाशी जे सगळं अधिमानसाचं वैभव समजावून घेतलं ते वैभव इतकं दीप्तिमान आहे, इतकं डोळे दिपवून टाकणारं आहे की बहुतांशी आत्तापर्यंतचे सगळे जे अध्यात्म मार्गी होते, अध्यात्म मार्गावरचे संशोधक होते, अध्यात्म मार्गावरचे प्रवासी होते, ते हे वैभव पाहून त्यांचे डोळे दिपून गेले आणि त्यांना वाटायला लागलं की आपल्याला सत्य गवसलं. हा अनुभव भल्या भल्यांना सुद्धा चुकलेला नाही. इथे अधिमानसालाच परब्रह्म समजण्याची चूक ही होते असं श्रीअरविंद सांगतायत. आणि इथे प्रांजळपणाने ते स्वतःही सांगतायत की माझी देखील अशीच फसगत झालेली होती. म्हणजे बघा, श्री अरविंदांची अशी फसगत होऊ शकते तर आपल्या सामान्यांची काय पत्रास. आणि इथेच मग आपल्याला श्री अरविंदांनी सांगितलेलं एक वाक्य विचारात घेण्यासारखं आहे. ते म्हणतात की आत्तापर्यंत अधिमानसाच्या स्तरावर सुद्धा कोणीही जाऊन पोचू शकलेलं नाही, अपवाद माझा आणि श्रीमाताजींचा. आणि मग इतरांना त्याचा अनुभव आलेला आहे तो कसा? तर तो अनुभव एकतर व्यक्तिनिष्ठ पातळीवरचा आहे आणि तो प्रभाव या स्वरूपाचा आहे, किंवा मग ते अनरिअलाइज्ड आहे, म्हणजे ते प्रत्यक्षात त्यांना गवसलेलं नाही, अशा प्रकारची सगळ्यांची स्थिती आहे असं सुस्पष्ट शब्दामध्ये श्री अरविंदांनी लिहून ठेवलेलं आहे. आता इथे श्रीमाताजी आपल्याला अधिमानसाविषयी काय सांगतात ते आपण समजावून घेऊया. इथे आत्ता आपण फक्त ते वाचणार आहोत. आत्तापर्यंत जो सगळा खुलासा झालेला आहे त्यातनं ते सुस्पष्ट झालेलं आहे, त्याच्यावर एकदा त्यांच्या शब्दामध्ये शिक्कामोर्तब होईल म्हणून आपण हे वाचत आहोत. हे भाषांतर केलेलं आहे, मुळातलं हे इंग्लिशमध्ये आहे. माताजी काय म्हणतात बघा. पृथ्वी रूपांतरणाचे एक आगळे वेगळे कार्य हे श्री अरविंदांचे मुख्य कार्य आहे. मनाच्या वर चेतनायुक्त जीवाचे अनेकानेक स्तर आहेत.
त्यामध्येच जे खरे दिव्य विश्व आहे, ज्याला श्री अरविंदांनी अतिमानस म्हणजे सुपर माइंड असे संबोधले आहे, ते सत्याचे विश्व आहे. परंतु त्या दरम्यान म्हणजे पृथ्वी आणि अतिमानसिक विश्व यांच्या दरम्यान ज्याला त्यांनी अधिमानस म्हणजे आज आपण पाहिलं ते overmind म्हणून ओळखले होते, ते वैश्विक देवदेवतांचे जगत आहे. आत्तापर्यंत आपल्या विश्वाचे शासन या अधिमानसाने केले होते. स्वतःच्या प्रदीप्त अशा चेतनेमध्ये मनुष्याला अधिमानसाचीच प्राप्ती करून घेता येणे शक्य झाले होते आणि तेच परमोच्च दिव्य आहे असे समजण्यात येत होते. आणि आजवर जे कोणी तेथवर जाऊन पोहोचले होते त्यांच्या मनात त्यांनी सत्य चैतन्याला स्पर्श केला आहे याविषयी तिळमात्रही शंका नव्हती. कारण सामान्य मानवी चेतनेच्या दृष्टीने अधिमानसाचे वैभव एवढे महान असते, ते एवढे चमकदार असते की त्यामुळे आपण अंतिमतः शिखरस्थानी असणाऱ्या सत्याप्रत पोहोचलो आहोत असे मानण्यास ते मनुष्याला प्रवृत्त करते. तथापि वास्तव हे आहे की अधिमानस हे अस्सल दिव्यत्वाच्या पुष्कळ खाली आहे. ते सत्याचे खरेखुरे धाम नाही, तर इतिहासाच्या आरंभापासून माणसं ज्यांच्यापुढे नतमस्तक होत आली आहेत अशा पूर्वसुरींचे, सर्व सर्जक शक्तींचे आणि सर्व देवदेवतांचे ते क्षेत्र आहे. पण अस्सल दिव्यत्व आजवर आविष्कृत झालेले नाही आणि त्याने या पृथ्वी प्रकृतीमध्ये रूपांतर घडवलेले नाही. याचे कारण हेच की आजवर अधिमानसालाच अतिमानस म्हणून समजण्याची चूक झाली. वैश्विक देवदेवता सत्यचेतनेमध्ये पूर्णतः वस्ती करत नाहीत, तर त्या केवळ सत्यचेतनेच्या संपर्कात असतात आणि त्या देवदेवता त्या वैभवाच्या प्रत्येकी एकेका पैलूचे प्रतिनिधित्व करत असतात. अधिमानसामध्ये मानवतेचे दिव्य प्रकृतीमध्ये रूपांतर करण्याची क्षमता नसते आणि ती त्याच्याकडे असूही शकत नाही. त्यासाठी अतिमानस हेच एकमेव प्रभावी मध्यस्थ आहे आणि येथेच आमचा योग म्हणजे पूर्णयोग हा जीवनाचे आध्यात्मिकीकरण करू पाहणाऱ्या भूतकाळातील इतर प्रयत्नांपेक्षा वेगळा ठरतो, कारण अधिमानसाचे वैभव हे सर्वोच्च वास्तव नाही, तर मन आणि अस्सल दिव्यत्व या दोहोंच्या दरम्यानची ती केवळ एक पायरी आहे हे पूर्णयोग जाणतो, असं श्रीमाताजींनी आपल्याला सांगितलेलं आहे. आज आपण अधिमानस म्हणजे काय हे समजावून घेण्याचा प्रयत्न केला, त्याची थोरवी समजावून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर जाता जाता त्याची मर्यादा काय आहे तीही समजावून घेतली. आता त्या मर्यादेवर मात करण्यासाठी असलेली पुढची पायरी म्हणजे अतिमानस, त्याचा विचार आपण पुढच्या भागांमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी आपण या अधिमानसाशी संबंधित श्री माताजींचा आणि श्री अरविंदांचा काय अनुभव होता हे आपण उद्याच्या भागामध्ये समजावून घेऊया. आज आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद.